वारंवार बलात्कार करून गरोदर करणारा फरार आरोपी शिर्डी तुंजर बंद दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथील कर्मचारी अविनाश आदलिंगे आणि अण्णासाहेब परदेशी सुरक्षा अधिकारी यांनी डीवायसपी संदीप मिटके यांना माहिती दिली की मागील तीन दिवसापासून एक इसम साई उद्यान येथे राहण्यास आला आहे डीवायसपी संदीप मिटके यांनी सदर संशयित इस्मास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली की माझ्या विरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन पुणे येथे मला बँगलोर राजस्थान बागेश्वर धाम आणि शिर्डी येथे लपून राहत आहे त्याबाबत वानवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे सदर आरोपी बाबत चौकशी केली असता त्यांनी कळविले की सदर आरोपी विरुद्ध दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीस रोजी वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सदर आरोपीने वय पन्नास वर्षे स्वतःच्या अल्पवयीन मुलीला वय सोळा वर्षे जिवे मारण्याची धमकी देऊन तिचेवर एप्रिल दोन हजार पासून वारंवार लैंगिक अत्याचार केले त्यामुळे पीडित मुलगी सदर आरोपीस पुढील वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरन भारतीय दंड संहिता कलम तीनशे शहात्तर तीनशे शहात्तर दोन एफ जे एन तीनशे शहात्तर तीन आणि बालकांचे लैंगिक अपराधात संरक्षण अधिनियम पाच सहा आठ बारा अन् गुन्हा दाखल करण्यात आला होता यामध्ये पीडिता ही सोळा वर्षाची असून ती सध्या सात महिन्याची गरोदर आहे पीडितेचे वडील वैवर्ष पन्नास यांनी त्याच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे त्या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता सदरचा आरोपी हा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबतकडून देखील तो कर, करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर मंदिर विभागाचे संरक्षण साव, संरक्षणाधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला त्यावरनं सदर आरोपी ताब्यात घेतले असता स सदरचा प्रकार लक्षात आला या अनुषंगाने पुणे शहरातील वानवाडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवाडी पोलिस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे सर गुन्हा केल्यानंतर तो आरोपी कुठे कुठे होता नाही त्यांनी प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे तो राजस्थान गुजरात बेंगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील तीन दिवसापासून होता याबाबतचा सखोल तपासही वानवडी पोलीस करते